शूटिंग
अगे कोण कोण आहे?
सगळे आहे ते बघते ते तुला. तू भांडी कशी घासते
अगे बघा.
ते दाखवलं, ती काय बघते ती बोलते का मग?
नको मला नाही.
मम्मा फरशी पुसायचं काय झालं? काढलाय ना हातरून जा.
बोल की.
आहा, आपल्याला नाही. आहा.
नाही येत बोलाय.
हम्म.
अव आजीला फोनवर बोलाय येत नाही व. बघा हिनं भांडी घासली ते आजीनं. हम्म ही काय हितच. आणि ही नाही का लय ओल होती व पाणी किचकिच हो का. आता सु सुकली थोडी सु चूल कडक पाणी तापलंय मस्तपैकी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या लाडक्या राणीला वैरण नाही. गेंडा बाची धुणं धुती बघा.
तसलं म्हणा जाऊ नको चला.
पाण्याचं पाण्याचं विचारू नकोस, कारण धुणे वगैरे राहिलेले आहे.
अगं लक्ष पाईप वर पुतळा आजीचा घेतलाय.
राणे गवत आणाय चालली मी तुला. रानू रागाला जाऊ नको रानू प्लीज. जांग्या नाना आला, जांग्या नाना कशी करते जांग्या नानाला. हो हो आता बघा कशी करते, आता बघा
ओळखती काय फोटो काढा ना, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा
ही काय काढते. हा हे हे काय लय चॅप्टर राणे, माणसं ओळखते लगेच.
आमच्या म्हशी संगत आहे म्हणल्यावर काय करते? दोघी दूध फुटत ना अजिबात एकच तोर या दोघी जास्त संगतीनं.
होय होय
आता इकडून जाते तर ह्याच्या घरी जाते का मग मनाने घरी येते ती तेव्हा अशी लावा लागते ती.
हा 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 कशी करते ओळख.
काय मग तिला कळतंय.
<laughs>
बबलीचा येडा दाना.
लावली ना रेडी, लावली नाही ना?
हा लावली की तीन महिना चालू आहे, तिसरा
किती दिवस झालं? तीन महिने. पोट दिसत नाही काय नाही, पोट दिसायला पाहिजे. आमच्याला चौथा लावलाय.
आता जस्ट लागून दोन दोन तीन दिवस झाला. आठ नऊ दहा आणि अकरा बारा, पाच दिवस झाले तिसरा चालवून.
कशाला
तिसऱ्यातलं
त्याच्या नेलती ना इकडे धावली ना, इकडे नेलती ना?
हम्म हम्म ती इकडं कुठे नेलती त्यांना दाव.
नाही इकडे नेली आता नाही इकडे ते पोरं आल्या दारात. बरं झालं लागलं ते बरं झालं.
हा ते म्हणलाय की. हम्म
त्याचे लक्ष असतं घाणबीण टाकलेले, घाण टाकत ना तेवढं घाण टाकलेले मला सांगायचं.
नाही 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 बघितलेली की मी.
बघत जाऊ सकाळ संध्याकाळी उठून निघतं लागल्यावर बरं झालं बाबा त्याच्या आहे
हा आमच्या प्रेक्षकांना बोलताय काय दोन शब्द? आता वारकरीच झाला की तुम्ही, टिकला न बिकला लाव ना.
आता काय काय आता बघ, आज माणसं आले म्हणल्यावर लावा लागतं त्याचा नाही
हा <laughs> होय की होय की.
तसं म्हणून जमत नाही त्याला, नाही म्हणून काय पैसे दिलेले नाही घेतले तर त्यांचं काय नसतं.
हा लय वारकरी निघाले बाबा.
लय पाऊस पाणी झाले आज कुठले आता लय वांदा येतो हे कोण दहा वाजे आत कधी माणसं लय तेव्हा फोटो काढायला
होय. हम्म. आता कुठं
का आहे का नाही भावनी पाहिजे सकाळ सकाळ नाट लावून नाट लावून का सकाळ सकाळ
चालली आता? चालली आता वैरणीला. हाय का दोन एखादी पेंडे तवर?
दहा वासरं नेलेली एक वासर विकली सगळी माघारी आले. पंधरा दिवस झाले अर्धा सारखा झोपायला मोठाला. आता काल हाकलून दिलंय म्हणून बारामतीला गेलतो काल. भावांना मग आपटून गोष्टी सगळं झालं माझ्या मागं काय ऐकलं नाही.
लाका लाका होय.
आता ही आता पालखी माघारी फिरल्याशिवाय गिराक नसतं. लोक कालवडे सांभाळावं का त्यांचं देवधर्म बघा.
हा
जेव्हा पालखी माघारी फिरेल तेव्हा गिराक येतं बाजारात. काल सगळी माघारी आलेली काय तुला मारते तोंडात माघारी पोरं आले आणि लोक बाजार करावं का ह्यांचा देव बघावं.
हा बरोबर आहे. हा बरोबर आहे. हो हो होय की.
पालखी माघारी फिरली की भांडाऱ्या टायमापासून गिराक चालू झाला आपल्याकडं.
हा हा हा.
असं असतं त्याचं. हा ती लगेच भांडारा पालखी माघारी फिरली पंढरपूर फिरली भांडारा आपला.
राणे तो जंग्या नाना चाललंय.
किती भेटेल लय मला कशी येते गोड गावची पैसे केली लागले ना रेडी निवांत झालं तुझं टेन्शनच गेलं डोक्याच्या मागं लागते ती
<laughs>
आपण लागले तरी एक एक दूध खाली गेलं गॅस केलं काही काही अशा करायला लेकरा बाळाला परत येतो पोरगी तिला दूध काय
हा हा पण ते थांबत नाही की कासाला हात लावताना.
आता थांबत नसली येण्यावर पिलू झाल्यावर काय करते आता लय बोलले तुला कशात काय करते पिलू झाल्यावर बाजू देत नाही.
<laughs> बर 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 बर.
आता कसे करत असते ते आता नसते करत ते काही यायल्यावर काय नसते त्यांचे
हा
झाले आम्ही काही डार काढा त्यांचे पण लागू माऊली करतो आता हे दे रुपये दे त्याला पण काय माऊली हे लाव इकडं तुला रुपये दे पैसे सुट आहे का रुपये गेला त्या माऊलीला लावू दे.
हा. माऊली कुठे निघालाय काळा होऊन? सगळी पांढरी कापड घालतात, तू काळा घालतोय.
हा इथं इथं लाव इथं गाडाला लाव कानाला लाव
रुपया सुट्टा नाही की.
निघाला त्यांना द्यायचं असतं. फक्त का फोटो काढा आधी लावू दे तर त्यांना द्यायला लागतं काय ना काय हातात लांब आले असते.
<laughs> हम्म.
सुट आहे का तुझ्या पैसे पैसे दे त्याला रुपये दे रुपया दोन रुपये काय
दे ग रुपया आहे का?
त्याच्यापाशी आहे की पाच सहा ढोकळा.
बी द्या आहे का आहे का दे दे दे.
दे की मग माऊली, द्या की तुम्ही पण.
ए इथं लाव इथं बी लाव कानाला लाव की कानाला लागते तुला गोवा कर गिरा त्याला लाव मस्त म्हणजे आणि
बबल्या आपण तसा विठ्ठल काढू टॅटू.
हा मस्त पाच रुपये दे त्यांना असं दे की कानाला बी लाव मस्त लाव देते दे रे आता फोटो परत कर माझा लावू दे घ्या हो बरोबर लावतो असं महाराज करायचं त्यांना बाई
हे मम्मी ती मा कसलं मस्त लावलंय अगं बाई.
<laughs>
नंतर लेकराला का असं मस्त दिसलं पाहिजे माझं. हा आता टिकलं का हा बरोबर लावतो ती आमच्याला गावड्याला लावतो पण आंघोळी नाही ते सगळ्यांना न्यायचं फिरवायला आता चार पाच जण सगळी मान गावात.
होय.
हा हे गबत काय लावलं काय झालं आजच्या दिवस असतं का तुला बारा महिने लावा यायचे त्यांनी कुठं बारा महिने फिरलं ना
दिवस आहे.
किती माणसं नटते ती ह्या विषयाला.
रानातलं बघायचं का लावत थांबायचं त्यांनी घरच्या घरचे तेवढं लावते ते असं करून. तुला कोण लावायला सतरा तुम्हाला यायचं का त्यांच्याकडे नाही लावायला? आजच्या दिवस हवस करून घे की जरा दे पाच रुपये त्यांना
<laughs> आमच्या राणीला बी लावावं. राणी बघती इकडं.
राणीला जावा ते पाच रुपये देतो इथं लावा दोन रुपये तिला आहे ना मर्जी
अगं राणी बी बघती इकडं. राणी म्हणती मला लावा.
ते दोन टिप्प लाव.
<laughs>
अयो ना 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 कशी करते.
इथं लाव, दोनच लाव, मस्त ला, हातानेच लाव. तुझा नाद आहे ना पुरा कर. बरं असू दे, मोठं किती एक लाव.
राणी.
ही ही ग- ही लाव, ती बस, ती बरोबर बसते.
<laughs>
हा, चला. हे पाच रुपये दे पोरा. ए दिलं का? हा, बरं बरं. तुमचं आता तुम्ही आलेला तर वर्षात एकदा देते.
हम्म.
राणीला दाखव.
मला दिलेला का? जाऊ दे दहा रुपयाला.
<laughs>
माघारी जावा रे बुवा, महाराज माघारी जायचं होत नाही दारात ना.
पांढरा शर्ट घाला.
हा चला.
कट्टा दिसतो ना आता.
कट्टात दिसतोय. हा बघू.
उठून आता मनाने कुठून निघते ते. संध्याकाळी दुपारी मग तिथे देवाला जाताना एकदा लावायचं. कुठं?
आता जायचंय की थोड्या वेळानं.
दुपारी दुपारी जायचं. थोड्या वेळा काय पालखीत बसल्यावर जायचं तिथं, नारळ फोडायला जायचं, पान फुल घ्यायचं, पुजाचं.
हा.
लेकरं घेऊन जाते ह्या पोरांना फुग खेळणं पाळणं घ्यायचं तिथं जाऊन. तिथे जे दोनशे पुरत नाही बघायला.
हा.
जाऊ दे, गेलं तर लेकरं आहे काय करायचं.
होय की.
सतरावारी नसते.
हम्म.
पाया बिया पडून तिथे यायचं, नारळ फोडायला तिथे जाऊन देवाला. हिला परत ती जा तिथनं आणून इथं अंगार लावायला हिला.
राणी नटली का रानूबाई?
म्हटलं आता.
हाची माझी पोंगी नटली बाई, कचली तरी सुंदर सुंदर पोंगी.
ए, कुठं चालली तू आता? हा, कुठं चालली?
ए पांढरे धरण कुठे आहे? तेल वाचलं
कुठं चालली तू?
भरला की आतमध्ये.
होय, वरीने चालली चालत
हा. तिथं जाते की ते.
बाहेर येत ना ते चालू केली का त्यानं?
हम्म. नाही माहित, आपलं विचारायला जायचं, मला अजून काहीच माहित.
हा, कापणारा मग देते, मग आम्ही बी आणणार आहे. जाऊन ये, जाऊन ये, घेऊन टाक वैर आणून परत बोला. येतं ते चालू
काय अं, शंभू.
हा हा. अवघे पांढरे. क्या बात है, क्या बात है राणी, विसरू नको कोणाला मारायचं आणि कोणाला धरायचं. शाबास.
पण ते आता माळ करेल.
नको बाबा, ए बस कर राणी, बस कर, मला बंद करू दे व्हिडिओ.
हॅलो.
हॅलो ना, ती काय इंग्रजाची आहे काय? काय पण कर, नसती गुलत ती. मैत्रीण चालली राणीची.
लावा जरा.
ए बाय बाय, लय मोठा व्हिडिओ झाला आता. ओ बघा, एवढाच बघा आता परता, आता परत बघू. हाय का नाही ग राणू?
अगं नाही, तिकडे बघ ना.
बाय.
अगं तिकडे कडे.
अगं बाय मैत्रिणी
वाव, अगं त्याचं डोळं बघ ना, बाहेर पडल्यावानी.
जाता जाता हटकते त्या. चला <laughs> चला म्हणते ते, चला.
ए पोरे उलटा छाती बघ.